सर, काय नाव आपलं?
अझरुद्दीन शेख.
गेल्या किती वर्षापासून या मतदारसंघात राहता?
माझं आयुष्य तिथं गेलं आता, बा लहानपणी तिथं गेलं.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही या मतदारसंघात राहता. काय व्यवसाय करता तुम्ही?
हमाली करतो मी.
तर तुम्हाला या मतदारसंघामध्ये जेव्हापासून तुम्ही राहता तेव्हापासून काही विकास जाणवतोय का?
विकास काय सगळे सारखंच आहे. कुठं काय आहे, रस्ते कसे झालेले, सगळे कामधंदे काही असले तर तिथं गेला का ते साहेब नाही, हे नाही, ते नाही, माणसाला काढून देतात, परत जा, परत दुसऱ्या दिवशी जा, परत तेच नखरे राहते. त्यापेक्षा विकास आहेच नाही ना कुठं काहीच, की हाय रस्तेसुद्धा तसेच आहे. तर काय आहे की नगर परिषद नगरमध्ये पा पा याच्यात गेलो नगरपालिकेमध्ये, समजा काही काम असलं तर ते डायरेक्ट म्हणते साहेब नाही, सी ओ नाही, हे नाही, ते नाही. मग नेमकं करायचं कोणा कोणाकडं? नगरसेवककडे गेलं का ते म्हणजे आपल्या हातात नाही आहे. मग करायचं कोणाकडं, जायचं कोणाकडं, असं आहे ना. मग मतदानाच्या टायमाला तुम्ही फक्त येता की आम्हाला मतदान द्या म्हणून, मग मतदान द्यायचं का नाही द्यायचं मग आता आम्ही विचार करू ना मग, असं आहे ना. कारण घरकुला नाही अजून आले, काहीच नाही, की समजा काही सुविधा आली तर ते सुविधा भेटत नाही आम्हाला लोकांचं. तेच आहे, काही असलं आम्हाला लोकांचे कामं तर ते सुद्धा होत नाही.
अहो एवढी सुधारणा नाही इथं, काय सुधारणा नाही एवढी. बघा रोड कशी आहेत, रोडचे कामं नाही सोयीचे, परत अरे फ्रूटवाल्याला मार्केट नाही, परत धंदे धंदा जागा नाही सोयीची, असं आहे.
प्राजक्त तनपुरे यांच्या बाबतीत काय भूमिका आहे तुमची?
ना कधी करतात काही नाही करीत, असं आहे ते.
आणि कर्डिले यांच्या बाबतीत, जे स्वर्गवासी कर्डिले आहे, जे दोन स्थानिक आमदार, ते
हा त्यांची बी त्यांची बी कामच बरे आहेत त्यांची बी.
तर विकास कामाचं म्हटलं तर नाही झाले अपेक्षित.
अपेक्षित विकास कामं झालेली नाही आहे. इथे ज्या मूलभूत गरजा असतात सामान्य नागरिकांना, तर त्यांना काय काय फेस करावं लागतंय?
स्वच्छता, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी या गम अजून पण त्या समस्या आहेत काही.
सगळ्याच बाबतीत अडचणी निर्माण होतात,
हा आहे आहे आहे.
समस्यांचा सामना करावा लागतोय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, तर काय अपेक्षा आहे एक सामान्य नागरिक म्हणून?
तर सामान्य नागरिक म्हणून विचार जर केला तर आता पक्ष खूप झालेले आहेत. यावेळेस महायुती जी आहे ती काय युती महायुती म्हणून लढण्याची शक्यता वाटत नाही. महाविकास आघाडी पण महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढेल अशी शक्यता नाही आहे. त्याच्यामुळं नवर निवडणुका जवळजवळ तिरंगी चौरंगी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं निवडणुकीचा अंदाज असं स्पष्टपणाने नाही वर्तवता येणार.
आता नगर परिषदे जी पार पडणार आहे आपल्याकडे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतायत, कसं वातावरण आहे गावामध्ये?
तर आता विखे कर्डिले गटामध्ये स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नुकतंच मध्यंतरी निधन झालं. त्यामुळं आता राहुरी तालुक्याचं जे सूत्र आहे राजकीय ते विखे घराण्याकडे गेलेलं आहे.
जे आता तुम्ही सांगितलं की स्वर्गवासी कर्डिले आहेत, त्यांच्या कारकिर्दीत काही कामं झाली का चांगली असं वाटतं तुम्हाला?
आता तसं कर्डिलेंच्या काळामध्ये काही रस्त्यांचे कामं झाले, पुलांचे कामं झाले, जे प्रश्न ज्या डिपे असतात किंवा रस्त्यांचे कामं असे त्यांच्या काळात पण काही कामं झालेली आहेत.
पालकमंत्री म्हणून त्यांचं या राहुरी मतदारसंघाकडे लक्ष आहे की नाही?
आहे ना, आहे ना,
राधाकृष्ण विखे पाटील यांचं या मतदारसंघात लक्ष आहे?
आहे ना, आहे ना.
त्यांच्याकडनं काही विकास कामं झाली?
हा, तर ते पालकमंत्र्यांच्या हिशोबाने जे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून डी पी मार्फत त्याच्यामार्फत जे काम असतात तर ते प्रत्येक तालुक्याचे ठरलेले असतात निधी, नाही का? त्याप्रमाणे राहुरी तालुक्याचं काय असेल तो निधी त्यांना राहुरी तालुक्याला त्यांच्याकडून दिला जातो, सहकार्य केलं जातं, असं काही नाही.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत, तर काय अपेक्षा एक सा- नागरिक म्हणून, सुजाण नागरिक म्हणून तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडनं?
चांगला विकास झाला पाहिजे हीच अपेक्षा आहे.
विकासामध्ये काय अडचणी आहेत? जे स्वर्गवासी कर्डिले आहेत त्यांच्या बाबतीत काय भूमिका आहे तुमची?
कर्डिले चांगले आहेत.
त्यांनी काय काय विकास कामं केली असं वाटतं तुम्हाला?
चांगल्यापैकी विकास केला तिने बी मतदारसंघामध्ये.
एक सामान्य नागरिक म्हणून काय काय अडचणींचा सामना करावा लागतोय?
अहो, रस्ते चांगले नाही, मग काही सुविधा नाही आहेत, एखादी कंपनी नाही, मुलांना कॉलेज नाही, काहीच नाही, काहीच सोय नाही इथं. आमच्या मुलांना बाहेरगावी शिकायला जावं लागतं.